महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने kalyan डोंबिवलीत देखील पदाधिकाऱ्यांचे फेरबदल केले आहेत. भाजप पदाधिकारी नंदू परब यांची kalyan जिल्हाध्यक्षपदी भाजपकडून नेमणूक करण्यात आली आहे. नंदू परब हे भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण यांचे जवळचे मानले जातात. जिल्हाध्यक्षपदी नेमणूक नियुक्ती केल्यानंतर नंदू परब यांनी भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप पदाधिकाऱ्यांचे आभार मानलेत. पक्ष संघटनेसाठी पक्ष वाढीसाठी काम करणार असून येत्या महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचाच महापौर बसेल आणि तो भाजपचाच असेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे नंदू परब यांनी सांगितले. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kalyan डोंबिवली राजकीय पक्षांकडून कंबर कसण्यात आली आहे. त्यातच भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी महापौर हा भाजपचाच असेल असा दावा केल्याने आता राजकीय वर्तुळात सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत.
माझ्या पक्षाने जी माझ्यावर जिम्मेदारी दिलेली आहे आणि चव्हाण साहेबांनी जो विश्वास ठेवला आहे, ह्या दोघांचे म्हणजे दादाच्याही ज्या विश्वासाला आणि जी पक्षाने जी जिम्मेदारी त्या मी बिलकुल कुठे कसूर पडू देणार नाही. मी काम करून भाजपा प्रत्येक म्हणजे आमची जी पार्लमेंट टू पंचायत जी मोदींनी सांगितल्याप्रमाणे बूथवरती फिरीन, बूथवरती काम करेन आणि भारतीय जनता पार्टी ह्या पूर्ण kalyan जिल्ह्यामध्ये सक्षम कशी होईल आणि सक्षम आहेच, अजून संघटना कशी वाढेल यासाठी सदैव प्रयत्न करेन.
आपण जर बघितलं
अध्यक्ष म्हणून जो युतीचा म्हणजे महायुतीचा जो आदेश असेल जे त्याप्रमाणे मी काम करणार. संघटना वाढण्यासाठी मी काम करणार. संघटना वाढली पाहिजे, माझ्या भारतीय जनता पार्टीचा महापौर मग महानगरपालिकेत बसला पाहिजे यासाठी मी सदैव प्रयत्न करणार. महायुतीचा महापौर बसला पाहिजे आणि खास करून भारतीय जनता पार्टीचा महापौर असला पाहिजे यासाठी मी सदैव प्रयत्न करणार. आता ते तुम्हाला कालांतराने सांगितलं जाईल. अजून थोडंसं आज जरा आपण जरा जल्लोष करूया, कारण आज पूर्ण Maharashtra मध्ये 78 जिल्हाध्यक्ष झालेले आहेत. पूर्ण ह्या kalyan जिल्ह्यामध्ये 20 मंडळ झाले आहेत. पसारा वाढलेला आहे, खूप मोठं काम आहे आमच्याकडे. त्यामुळे जे पुढची जी रणनीती ठरेल त्यापर्यंत पक्ष जे सांगेल, चव्हाण साहेब जसं सांगतील तसं आम्ही करू.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.